तार केला छत्रपती शिवाजी महाराजांची वागणंकं ज्या वागणकांनी अफजलखानाचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी केला ही इतिहासामध्ये आपली नोंद आहे ती वागणंकं सातारामध्ये येत आहे सातारा ही मराठ्यांची राजधानी म्हणून सातारा सातारचं नाव आहे आणि आपल्या इथं संग्रहालयामध्ये ही आणल्यावर इथं ठेवली जाणार आहे आणि सगळ्यांना ही वागणक संग्रहालयामध्ये येऊन बघता येणं शक्य होणार आहे आजची बैठक जी आहे ती कलेक्टर साहेबांकडनं नेमका म्हणजे महाराष्ट्र शासन आणि जिल्हा प्रशासनाचं नियोजन काय या संदर्भात याबाबत आम्ही बैठक मी त्यांना सकाळी म्हटलं लावा जरा सगळ्यांशी चर्चा करा कारण माझी विनंती आपल्याला सर्वांना पत्रकारांना इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडियाला आहे की सगळ्यांनी हे लोकांपर्यंत पोचवावं सर्वसामान्य नागरिकांपर्यंत शिवभक्तांपर्यंत शिवप्रेमींपर्यंत इतिहासकारांपर्यंत की इथं एकोणीसला वागणं ते तर सगळ्यांनी एकतर पहिलं तर त्या वाघनकांच्या स्वागतासाठी उत्स्फूर्तपणे सगळ्यांनी यावं ही माझी सर्व शिव शिवभक्त शिवप्रेमी आपण जे काही हे करतो त्यांना विनंती आहे मोठ्या संख्येनं या, या याला जिल्हा प्रशासन तसंच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्याचबरोबर पालकमंत्री सगळेच राज्यातील सगळे त्याचबरोबर सुधीर भाऊ मुनगंटीवार हे सुद्धा यायला येणार आहेत कारण त्यांनी अख्यामध्ये प्रयत्न सगळा सुरू केला होता आणि साताऱ्यामध्ये ही छत्रपतींची वाघनकं येतात त्यामुळे सातारकरांनी मोठ्या संख्येनं या सर्व कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवावा वाघनकांचं दर्शन घ्यावं या, वा या वागणकांनी पराक्रम अफजलखानाचा वध करून छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या ऐकायला ज्यांनी केला त्याचं आपल्याला हे आप आपली पिढी किंवा आपण जे आज आहोत ते आपण सगळे भाग्यवान आहे की त्या वाग वाघनकांचं दर्शन आपल्या इथं आपल्याला मिळणार आहे मग सर्वांनी मोठ्या संख्येने यावं ही, ही माझी पहिलीचं विनंती आहे दुसरं अजून काही परवानग्या आम्हाला मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय थोडीफार या वाघनकांची मिरवणूक म्हणजे जिथनं वाघनकं ही सात्र्यांमध्ये येतील इथनं थोडी मिरवणूक काढता आली तर लोकांना त्या मिरवणुकीत पण सहभाग नोंदवता येईल महिला असतील तरुण मुलं असतील किंवा कॉलेजच्या आपल्या तरुण मुली पण असतील युवती असतील या सगळ्यांना त्या याच्यामध्ये सहभाग नोंदवता येईल अशी अम, एक आमचा प्रयत्न चालू आहे त्याच्या परवानग्या थोड्या राज्य सरकारकडनं आम्हाला मिळवायच्यात पण आम्ही तो प्रयत्न नक्की करतो आहे आणि परवानगी कशी मिळत हे हा प्रयत्न आहे पण एकोणीसला सगळ्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग आपला द्यावा ही विनंती